नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा R J digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या एका नवीन योजनेबद्दल माहिती देणार आहे मित्रांनो. तरी काय आहे ही योजना, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. उपमुख्य उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री व माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मागेल त्याला सौर ऊर्जा कृषी पंप योजनेसाठी महावितरणाच्या नोंदणी वेब पोर्टलवर या ठिकाणी तुम्हाला जे आहे ते कृषी पंप आहे जे सोलरवरती चालणारं, या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर हे ही जी आता स्कीम नवीन आलेली आहे या ठिकाणी महाराष्ट्र शासन आणि महावितरण यांच्या अंतर्गत या ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येणार आहे मित्रांनो. तो काय आहे योजना याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच योजनेच्या माहितीसाठी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस व्हिडिओला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मुंबई येथे दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मागेल त्याला सौर कृषी पंप या ठिकाणी ही योजना जी आहे ती चालू करण्यात आलेली आहे मित्रांनो. महाराष्ट्रात दहा लाख सौर कृषी पंप बसवण्याची जी महत्त्वाकांक्षी योजना आहे या योजनेची सुरुवात या ठिकाणी तेरा सप्टेंबरपासून चालू करण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काचे स्वतंत्र आणि शाश्वत योजना या ठिकाणी असणार आहे. कारण आपण बघू शकतो की ज्यावेळेस शेतकऱ्याला जे काही लाईटीचं जे काम पडतं तर या ठिकाणी त्याला रात्री रात्रभर या ठिकाणी जाऊन शेतामध्ये मोटर चालू करून या ठिकाणी पाणी देण्याचं काम पडत असतं मित्रांनो. तर त्यासाठी जी आहे आणि त्याचं जे लाईट बिल जे आहे ते खूप जास्त येत असतं आणि त्याच लाईट बिलाला कमी करण्यासाठी आता सरकारने ही जी आहे ती मागेल त्याला सौर सौर कृषी पंप योजना या ठिकाणी चालू केलेली आहे. तर वीज शेताला, ऊर्जा शेतकऱ्याला असं या ठिकाणी या योजनेचं जे आहे ते टायटल आहे, आपण बघू शकता. आणि या ठिकाणी तुम्ही बघा, ज्या या योजनेची जी मुख्य उद्दिष्ट आहे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता क्लिअर. शेतकऱ्यांसाठी जी आहे सत्तावीस हजार कोटी रुपयांची सौर कृषी पंप योजना या ठिकाणी दहा टक्के रक्कम भरून सोलर पॅनलसह पंप अनुसूचित जाती जमातींसाठी लाभार्थ्यांसाठी हिस्सा जो आहे तो पाच टक्के या ठिकाणी असणार आहे मित्रांनो. सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा, वीज बिल नाही, लोडशेडिंगची चिंता नाही. या ठिकाणी खूपच छान या ठिकाणी जी योजना आहे या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून आपल्याला बघायला मिळते मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, लोडशेडिंगची आता काही चिंता करायची गरज नाही आहे. हा जो आहे तो कृषी पंप तुम्हाला फक्त दहा फक्त आणि फक्त दहा टक्के रक्कम भरून या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. पाच वर्ष देखभाल दुरुस्तीचा जो विमा संरक्षण हमी या ठिकाणी तुम्हाला या देण्यात येतं. तर या ठिकाणी जे आहे ते पाच वर्ष तुम्हाला काहीच काळजी करायची गरज नाही आहे. जे बी काही सोलार पॅनल वगैरे जे आहे त्याची सर्व सर्व्हिसिंग या ठिकाणी तुम्हाला पाच वर्षासाठी जी आहे ती फ्री या ठिकाणी देण्यात येते मित्रांनो. तर उर्वरित रक्कम ही जी केंद्र शासन आणि राज्य शासनाकडून अनुदान जमिनीच्या क्षेत्रफळानुसार तीन ते सात पॉईंट पाच एच पीचे पंप या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर यासाठी तुम्हाला खाली दिलेल्या वेबसाईटवरती जाऊन नोंदणी करायची आहे आणि ती नोंदणी कशी करायची आहे, ती नोंदणी कशी करून या ठिकाणी जे डॉक्युमेंट जे असणार आहे ते काय लागणार आहे, अर्ज कशाप्रकारे आपल्याला या ठिकाणी करायचा आहे, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला माझ्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सात पॉईंट पाच एच पीपर्यंतची शेती पंपाकरता या ठिकाणी पंपांना जी मोफत वीज या ठिकाणी दिली जाणार आहे महाराष्ट्र शासनाकडून आणि चौवेचाळीस लाख शेतकऱ्यांना याचा जो आहे तो डायरेक्ट फायदा होणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर जो आहे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना टू पॉईंट झिरो, या ठिकाणी तुम्ही ही पण एक जी शेतकऱ्यांसाठी जी योजना आहे त्या ठिकाणी कृषी फील्ड फीडर्स सौर ऊर्जेवरती चालणार आहे आणि सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा या ठिकाणी शेतकऱ्यांना जो आहे तो होणार आहे. जगातील सर्व मो सर्वात मोठा म्हणजे बारा हजार मेगावॅट क्षमतेचा डिस्ट्रीब्युटर री रिज एनर्जी प्रकल्प आहे जो आहे तो या ठिकाणी चालू होणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर जो आहे तो चाळीस हजार कोटी रुपयाची या ठिकाणी गुंतवणूक महाराष्ट्र शासन आहे जे करणार आहे या ठिकाणी. तर ही जी माहिती आहे ती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील धोंदलगाव येथे मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचे जे आहे टू पॉईंट झिरो अंतर्गत कार्यान्वित करण्यात आलेले आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही बघू शकता की हे जे सरकार जे आहे ते शेतकऱ्यांचे खूप म्हणजे हिताचं जे या ठिकाणी काम जे आहे ते करण्या कर करत आहे मित्रांनो. आणि आपल्याला या ठिकाणी लवकरात लवकर जो आहे तो अर्ज आपला जो आहे तो सादर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या हक्काचं पाणी आणि आपल्याला वीज या ठिकाणी मोफत मिळणार आहे मित्रांनो. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी सविस्तर माहिती सांगणार आहे की अर्ज आपल्याला कसा करायचा आहे, अर्ज करताना आपल्याला काय काय डॉक्युमेंट या ठिकाणी लागणार आहे, ही सर्व माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.